नमस्कार, मी समीर परवेझ, सल्लागार, जलजीविका इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड आणि सेंटर फॉर ॲक्वाटिक ॲक्वाकल्चर जलजीविका पुणे हे दोन्ही ऑर्गनायझेशन मी सल्लागार म्हणून आहे. मत्स्यशेती कसं करता येईल, समूळ मत्स्यशेती कसं करता येते आणि जे आपले कास्तकार आहेत किंवा आपले मार्जिनलाइज फार्मर्स आहेत, आदिवासी आहेत, त्यांनी हे कमी जागेमध्ये रिसर्क्युलेटरी ॲक्वाकल्चर सिस्टम म्हणजे गोड्या पाण्याचा पुनर्वापर करून एक 800 चौरस मीटर जागेमध्ये असं दोन प्रकारचे टाके, ज्याची प्रत्येकाची कॅपॅसिटी 15,000 लिटर, 4 मीटर व्यासमध्ये असे दोन टाके म्हणजे टोटल 30,000 लिटर कॅपॅसिटी पाण्यामध्ये आपण गोड्या पाण्यातील आढळणारी मासोळी जसं तिलापिया, सिप्रिनस, पंगॅसियस याची आपण कसा त्याची शेती करता येते, त्याचं पालन कसं करता येते याच्याबद्दल हा हे प्रात्यक्षिक आहे, एक डेमॉन्स्ट्रेशन आहे. याच्यामध्ये जे युनिट आहे, युनिटबद्दल सांगतो. युनिटमध्ये मुख्यतः 4 ते 5 याचे वेगवेगळे युनिट्स आहेत. पहिला महत्त्वाचा म्हणजे हे दोन टाकी, प्रत्येकाची कॅपॅसिटी 15,000 लिटर, त्याला आपण म्हणतो recirculatory aquaculture system RAS tank 1, RAS tank 2. दोघांना पाणी भरल्यानंतर याचा पाणी जे ड्रेन आउट होते, खाली जे दोन ड्रेन आहेत ते ड्रेन कॉमन ड्रेनमध्ये संपमध्ये जाते. संपमध्ये पाणी जेव्हा आपण रिलीज करतो त्या आमच्या पाणीमध्ये नायट्रोजनस वेस्ट असते, म्हणजे जे मलमूत्र वगैरे मासोळी करतात त्याच्यापासून जे पाण्यामध्ये लोड तयार होते अमोनिया वगैरेचा, त्याला फिल्टर करणे गरजेचे आहे, जेणेकरून मासोळीला स्वच्छ पाणी मिळतील, जगतील, मोठे होतील. त्याच्यासाठी आपल्याला फिल्टरचा वापर करावा लागते. जेव्हा आपण संपमध्ये पाणी घेतो, संपला एक आपण कनेक्टेड बॅटरी ठेवलेली आहे. बॅटरी म्हणजे ॲक्च्युली हा ॲक्च्युअल मॉडेलमध्ये रिअलमध्ये आपण एक 1 HPचा पंप वापरतो. पाणी लिफ्ट करते संपमधून फिल्टरमध्ये येते. हा एक सँड फिल्टर आहे, ज्याच्यामध्ये पाणी आपण फिल्टर झाल्यानंतर त्याच्यामधून जे काही शेवाळ वगैरे आहे किंवा नायट्रोजनस वेस्ट आहे ते कमी होऊन जाते, पाणी स्वच्छ होते आणि परत पाणी इथून पडते पाण्यामध्ये पाणी पडते. त्याला म्हणतो आपण परत पाण्याचा वापर म्हणजे रिसर्क्युलेशन, पुनर्वापर. हे पाणी परत येते, पाण्याचा लॉस होत नाही. फक्त उन्हाळ्यामध्ये थोडासा 1-2% बाष्पीकरणामुळे लॉस होईल, पण आपल्याला पाणी रिप्लेस करायचं राहिलं तर त्याच्यामध्ये आपण टॉपअप करावं लागते. जसं आपल्या बॅटरी संपते मोबाईलची, त्याच प्रकारे आपण त्याप्रमाणे करता येते. सो हा एक सिम्पल मॉडेल आहे, अगदी सोपा आहे, पण हे बायोफ्लॉक नाही आहे, बायोफ्लॉक वेगळा आहे. बायोफ्लॉकमध्ये आणि याच्यामध्ये फरक आहे. रिसर्क्युलेटरी ॲक्वाकल्चर सिस्टममध्ये आपण कोणत्याही प्रकारचा फ्लॉक तयार करत नाही, उलट याच्यामध्ये जे काही अनावश्यक आहे म्हणजे घटक असतात पाण्यातले, त्याला आपण दूर करण्याचा प्रयत्न करतो. विरघळलेला प्राणवायू त्याचा समतोल ठेवणे, pH अम्लता, ॲसिडिटी, अल्कॅनिटी त्याला व्यवस्थित ठेवणे, हार्डनेस व्यवस्थित ठेवणे, याच्या तापमानासाठी एरेशन किंवा बबलिंग ऑक्सिजन एरेटरचा वापर करतो, जेणू सेपरेट एरेटर आपण वापर करतो, त्याच्यामुळे जसं ॲक्वेरियममध्ये वापर करतो त्याप्रमाणे. आणि एक 6 ते 8 महिन्यामध्ये आपल्याला साधारणतः पहिले आपल्याला याच्यामध्ये 2000 नग सोडावं लागेल, 2000 नग बीज इथे सोडावं लागेल. त्याच्यानंतर आपल्याला एक 6 ते 8 महिन्यानंतर आपल्याला अपेक्षा अशी आहे की 250-300 ग्रामपर्यंत किंवा 400 ग्राम किंवा कधी कधी 500 ग्रामपर्यंत ती मासोळी मिळू शकते. यामध्ये एक फायदा असा आहे की आपल्याला असं जर आपण नेट वापरला आणि स्कूप केला, फक्त स्कूप केल्यानंतर असे जे मासोळी बाहेर मोठी मासोळी काढली तर आपल्याला अशी जिवंत मासोळी हे तर छोटा एक्झाम्पल आहे. अशी जिवंत मासोळी मोठी केल्यानंतर त्याला पॅक करून आपण ग्राहकला विक्री करू शकतो. त्याचा भाव आपल्याला 200 रुपये, 250 रुपयापर्यंत मिळू शकते तिलापियाचे, सॅप्रिनसचे. So that is one advantage. म्हणजे महिला वगैरे जर केलं तर त्यांनी ग्रुपला हे केलं पाहिजे असं आमची सल्ला असते. त्याच्यामध्ये ट्रेनिंग, एक्सटेन्शन, त्यांना पूर्ण साहित्य आणणे. आमची शासकीय यंत्रणा नाही आहे म्हणून इथे अनुदानाचा प्रावधान नाही आहे, पण एखाद्याला जर राहिला तर आम्ही त्यांना कन्सल्टन्सी देतो. कन्सल्टन्सी देतावेळी हे जे पूर्ण उभारणी करून देतो. उभारणीसाठी साधारणतः याला 1,90,000 रुपयापर्यंत खर्च येते. कंप्लीट युनिट, टाकी, फिल्टर युनिट, संप, मोटर, एरेशन सिस्टम, याच्यासाठी जे खर्च येईल त्याच्यामध्ये अनेक 10,000 रुपये टॉपअप, म्हणजे आमची कन्सल्टन्सी, 6 महिने आमचे फॉलोअप, जे काही काही एखादा दुरुस्ती करायची राहिली फिल्टर चेंबरचा सर्व करून देतो. त्याच्यानंतर त्याची मार्केटिंग, म्हणजे सीड किती लागते, सीडची सोय, फीड किती लागते, फीडची सोय, दवाई लागते, दवाईची सोय, आणि मार्केटमध्ये एखादा विक्री करायची मोठी मासोळी त्याचं लिंकअप करून टाकतो, कारण आमचे ॲक्वामार्ट वगैरे आहे, आमच्याकडे सर्व सोय आहे. एंड टू एंड सोल्युशन जलजीविकाकडे आहे, एवढं मी सांगू शकतो. Thank you.